नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, राज्यातील शाळांना निवडणुकीनिमित्त 3 दिवस सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. बघूया सविस्तर बातमी काय आहे. त्या अगोदर जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूला जी घंटी दिसते तिला सुद्धा एकदा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर येऊन पोहोचेल. बघा सविस्तर बातमी काय आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील शाळांना 18 ते 20 नोव्हेंबर या दरम्यान म्हणजेच 3 दिवस सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. राज्यातील सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांनी शाळा बंद ठेवाव्यात असे निर्देश जे आहेत ते राज्याच्या शिक्षण आयुक्तांनी संबंधितांना द्यावे अशा सूचना राज्याचे उपसचिव तुषार महाजन यांनी गुरुवारी दिले आहेत. राज्यात विधानसभा निवडणुकीचे वारे जोरदार वाहू लागले आहेत. राजकीय पक्षांच्या उमेदवारांचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. निवडणुकीच्या कामासाठी नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांना आवश्यक प्रशिक्षण देण्यात आले आहे. त्यामुळे अनेक शाळांचे जे शिक्षक आणि मुख्याध्यापक आहेत ते निवडणूक कामामध्ये व्यस्त राहणार आहेत. या पार्श्वभूमीवर शाळांना सुट्टी जाहीर करण्याचा प्रस्ताव शिक्षण आयुक्त कार्यालयामार्फत शासनाकडे सादर करण्यात आला होता. त्यावर राज्याचे उपसचिव तुषार महाजन यांनी परिपत्रकाद्वारे सुट्टी जाहीर केली आहे. तुषार महाजन यांनी प्रसिद्ध केलेल्या परिपत्रकानुसार विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 राज्यात सुरळीतपणे पार पाडण्यासाठी शिक्षकांच्या निवडणूक कर्तव्यामुळे ज्या ठिकाणी शाळा भरवणे शक्य नसेल त्या ठिकाणी संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांनी शाळा बंद ठेवण्याबाबतचा निर्णय घ्यावा अशा सूचना राज्याचे शिक्षण आयुक्त यांनी संबंधितांना द्यावेत. परिणामी राज्यातील शाळांना आता 18 ते 20 नोव्हेंबर म्हणजेच 3 दिवस सुट्टी राहणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीचा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.